सैफ अली खान हल्ला प्रकरणी अखेर आरोपी अटकेत, ठाण्यातून आरोपीला अटक. मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद सैफवर हल्ला करणाऱ्याचं नाव. आरोपी चोरीच्या उद्देशानं घरात शिरला होता, पोलिसांची माहिती. भारतीय नसून बांगलादेशी असल्याचा संशय. राष्ट्रवादीच्या शिबिराचा आजचा दुसरा दिवस. Ajit Pawar कार्यकर्त्यांना संबोधित करणार, तर धनंजय मुंडे शिबिरात हजर राहणार. देशमुख हत्या प्रकरण धनंजय मुंडेंना भोवलं. पालकमंत्री पदाच्या यादीत पत्ता कट. बीडच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी अजित पवारांकडे. पुण्याचं पालकमंत्रीपदही अजित पवारांनी राखलं. राज्यात पहिल्यांदाच सहपालकमंत्री लोढा जयस्वाल आणि माधुरी मिसाळ सहपालकमंत्री. भरत गोगावलेंना पालकमंत्रीपद न मिळाल्याने कार्यकर्ते आक्रमक. संतप्त कार्यकर्त्यांनी मुंबई गोवा हायवे रोखला. सुनील तटकरेंविरोधात जोरदार घोषणाबाजी. मुख्यमंत्री फडणवीस दावोसला निघाले. परकीय गुंतवणुकीला चालना देण्यासाठी फडणवीसांचा दावोस दौरा. उद्योगमंत्री आणि शासकीय अधिकाऱ्यांचं शिष्टमंडळही सोबत. मुंबईत टाटा मॅरेथॉनला उत्साहात सुरुवात. हजारो धावपटूंचा सहभाग. यंदा मॅरेथॉनचं विसावं वर्ष.